शेवटी गावाची यात्रा असते मोठी आणि या गावातून बाहेर गेलेला प्रत्येक माणूस या दिवशी दर्शनासाठी गावात येतो आमच्या गावाचं मोठं संत संत महंतांची भूमी इथं मोठा आश्रमसुद्धा आहे की जिथं मातम ऋषी गौतम ऋषी असा मोठा आश्रम आहे भालकेश्वराचं सुद्धा मोठं महादेवाचं मंदिरसुद्धा आहे इथं सगळ्या संता महंताने नटलेलं पवित्र असं गाव आहे या गावाच्या यात्रेच्या निमित्तानं मी आज आलो दर्शन घेतलं आशीर्वाद घेतला आणि पुन्हा संभाजीनगरला हॉस्पिटलला ॲडमिट होण्यासाठी निघालो तर आशिष असं म्हटले की जर काही आरोप करत असतील तर आम्हालाही आमच्या मर्यादा असावं लागतील तुम्ही राजकीय भूमिका घ्याल तर त्याला सडेतोड उत्तर दिले जाईल मनोज जरांगे पाटील म्हणजे सकल मराठा समाज हा भ्रम त्यांनी सोडून द्यावा आणि जरांगे आम्ही तुमचं चॅलेंज स्वीकारलं तयार आहे चल जाय म्हणा चल तर काय करायचं तेरा तारखेनंतर मराठा आरक्षणाची काय भूमिका असणार काय प्लॅन काय नाही तेरा एकोणतीस ऑगस्टला महाराष्ट्रातली बैठक होती त्या दिवशी ठरलं जाणारे दोनशे आठ्यांशी उभा करायची का पाडायची वेगवेगळे नेते जे आहेत ते तुमच्याकडनं निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत मोठमोठे नेते आहेत कसं पाहता या सगळ्या गोष्टी विधानसभा नाही आता राजकारणाचं गणित हे वेळेवर ठरवायला लागतं आणि राजकारणात काही गोष्टी उघड केल्या नाही जात आणि त्या करायला पण नाही पाहिजे ज्या माणसाला यशस्वी व्हायचं आहे किंवा ज्याला त्याच्या गोरगरीब मराठ्यांचे स्वप्न साकार करायचे त्यांनी काही गणितच सांगितले नाही पाहिजेत त्या मर्यादा आणि ते संकेत हे दोन्ही मी पाळतो ने नाही सांगतो ना आजच सगळं कडून एक वक्तव्य आहे जरांगे पाटील यांचा व्यक्तिगत रोष आहे जारांगे पाटील यांची भावना आहे की देवेंद्र फडणवीस यांच्यामुळे आरक्षण मिळालं नाही तो समज सरकारने दूर करावा ओबीसीतून आरक्षणाची जरांगे पाटील यांची भावना आहे त्यांना वाटते की बिहारप्रमाणे मराठा आरक्षण टिकणार नाही मी जारांगे पाटील यांच्यासोबत निवडणुकीच्या रिंगणात उतरणार का याबाबत नऊ नऊ तारखेला ठरवलं हा बच्चू भाऊ म्हणताय ते पण खरं आहे आणि बच्चू भाऊ एक सच्च्या शेतकऱ्यांसाठी लढणारा सडेतोड कुठलाही समाज असो त्याविषयी भूमिका मांडणार आहे हे असे शेलार साहेबांनी समजून घ्यायला पाहिजे काय मत आहे आमचं आम्ही कोणाला बोलतो चूक झाल्यावर बोलतो मग ते सत्ताधारी असो नाही विरोधक असो आम्ही घेणत नाहीत आणि तुम्ही ह्या भानगडीत नका पडू म्हणा तुम्ही जे आत्ता कोणतं प्रत्युत्तर प्रत्युत्तर देणार आहे ना ह्या भानगडीत पडू नका मराठ्यांना चॅलेंज नाही करायचं मराठ्यांना चॅलेंज करणारे कटकपर्यंत टिकून दिलेलं नाहीत मराठ्यांनी हे लक्षात ठेवायचं मी बोलत नाही म्हणून तुम्ही बोलायला लागलं तर असं करू नका मी जर एकदा बिघडलो ना तर इतका बोलेल की तुम्हाला तोंड सुद्धा बाहेर नाही काढतायचं आणि मराठी काढू देणार नाही तुम्हाला तोंड बाहेर आधी दरे करून त्यांना कामच तेवढे ते दो ते दोन नाव घेतले ना ते तर पुरे कामातून गेलेले ते मराठ्यांच्या जीवावर मोठे झालेले हे मागच्या दारातून गेलेले गिनीतच नाहीत मराठी समोर ये समोर मैदानात मग मराठी काचा कच पाडी देत बघ मला काचकाची काही सर्वच राजकीय नाही आता तब्येत शेवटी काय असतं शरीर असते आणि ज्याला मनुष्य धर्म कळतो ज्याला माणसाच्या वेदनाची जाण आहे मग तो पक्ष असो नेता असो किंवा सामान्य माणूस असो ते माणसाचं नातं हे वेगळं असतं आणि ते प्रत्येकांविषयी सहानुभूती असली पाहिजे कोणाची तब्येत खराब असली तरी आपण ते मान्य केलं पाहिजे किंवा त्याला आशीर्वाद दिले पाहिजे तेच जनता करते आरक्षण यात्रा निघते नाही काय असतं की एक लोकशाहीत अधिकारी प्रत्येकाला काढण्याचा ज्यांनी त्यांनी काढावं त्याबद्दल आमचं काय नाराज असण्याचं काही हे कारण नाही परंतु विनाकारण एखाद्या जातीच्या विरोधात रोष निर्माण करायचा किंवा त्यांना काहीतरी टार्गेट करायचं म्हणून कधी रॅल्या असल्या नाही पाहिजे तुमच्या न्यायासाठी शंभर टक्के असल्या पाहिजे पण ते तुमच्या न्यायासाठी नाही आहेत त्या छगन भुजबळच्या हात टाईया ओबीसी नेत्यांकडून वारंवार केला जातो खडाफोड केले जाते असे आरोप केले होते मात्र पूजा खेडकर प्रकरण महाराष्ट्राला माहित आहे दिव्यांग प्रमाणपत्र असेल आणि प्रमाणपत्र असेल हे बोगस वापरलेलं आहे ते चे छगन भुजबळला नाही दिसायचं त्याला गोरगरीब मराठींचे पोर मोठे लागले सरकारी नोंदी सापडल्यात अठराशे चौऱ्याऐंशी पासूनच्या एकोणीसशे दोनचे सुद्धा आता गॅजेटसुद्धा सुद्धा सापडले जनगणना सुद्धा सापडायला लागली खूप काही असे पुरावे की ते मराठ्यांजवळ आता सा सापडायला लागलेत आपल्या सारा अभिले अभिलेख म्हणून आहे तिथंसुद्धा आपले आता पुरावे सापडायला लागलेत हैदराबादलासुद्धा जवळपास आठ हजार पुरावे सापडले हे आमचे ओरिजिनल असतानासुद्धा त्याला रद्द करा म्हणायचं चे। ही छगन भुजबळची नी आहे म्हणून मराठाही एक झाला आहे स्वतःच्या पोराच्या बाजूने आणि मराठ्यांनाही माझ्या आजच्या या पवित्र दिवसाच्या निमित्तानं विनंती आहे की मायबाप थोडासा विचार करायचा शिका पक्षे पक्षे पुढं भाजप भाजप शिवसेना राष्ट्रवादी राष्ट्रवादी करत जर बसलो तर आपल्या डोळ्यात देखता आपले पोरं विसनी येऊन सुशिक्षित बेकार होतील आपल्या नोकऱ्यापासून उच्च शिक्षणापासून आपले पोरं लांब जातील आपली जात खूप हदगैलाही इतक्या पक्षाच्या नेत्यावर प्रेम करू नका पोरं मोठं होण्यासाठी आणि जात मोठं होण्यासाठी आपण एकदा तरी आता आपल्या जातीच्या लेकराच्या बाजूनं ठाम उभा गरजेचं आहे न्याय मात्र शंभर टक्के मिळतो प्रकाश आंबेडकरांची आरक्षण बचाव यात्रा सुरू आहे परंतु ते असं म्हटले की तुम्हाला निमंत्रण देण्याबाबत अजून काय आमचं ठरलं नाही पण निमंत्रण देऊ शकते तुम्हाला की सामील व्हावं म्हणून नाही मी कुठं त्यांना कधी काय बोलतो हो ना मी हे बघा मला प्रस्तावाचे विषय येत नाही पण माझं एवढंच म्हणणं आहे की जर वंचित समाजाला आणि गरजवंतांना न्याय द्यायचा असला गोरगरिबांना द्यायचा असला तर स्वतःच्या विचाराची समाजासाठीची असणारी तडप आणि हे तडप असणारे लोक एक विचार धारायची की जे गोरगरिबांना न्याय द्यायचा हे लोक एकत्र येणं गरजेचं आहे तुम्ही जर या वेळेला जिथं तुम्हाला सत्ता पलटणार आहे किंवा ज्या ठिकाणी तुम्हाला न्याय मिळणार आहे अशा ठिकाणी जर तुम्ही उकरून राहिलात तर तुम्ही गोरगरिबाला कधीच न्याय देऊ शकत नाही हीच संधी आहे गोरगरीब छोट्या छोट्या जातीला न्याय घेण्याची आणि एकजुटीनं उभा राहण्याची शंभर टक्के सगळ्यांना न्याय मिळतोय मी मी तर अगोदर एक होतो एकाचे करोड झाले आज मराठी रस्त्यावर उतरले म्हणून कित्येक तरी पोर आज आमच्या नोकऱ्यात गेलेत कित्येक तरी उच्च शिक्षणात गेलेत Uh, कुणबी प प्रमाणपत्र मिळाल्यामुळं खूप फायदे व्हायला लागलेत हेच फायदे जर तुमच्याही समाजाला करून द्यायचं असेल तर हीच संधी एकत्र येण्याची आमचा समाज हातच नाही आता पक्ष हे फिक्शन नेता आणि फेता काय मानत नाहीत मराठी सध्या आत फक्त पू स्वतःचं लेकरू आणि जात मोठी करायचं एवढाच उद्देश मराठ्यांचा सध्या आहे